नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बारा फेब्रुवारी बुधवारच्या दिवशी माघी पौर्णिमा आहे. या दिवशी घरात शिंपडा ही एक वस्तू. मित्रांनो, पौर्णिमा व्रत दर महिन्याला केले जाते. अशा प्रकारे वर्षभरात एकूण बारा पौर्णिमा असतात. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात माघी पौर्णिमा येते, तिला विशेष महत्त्व प्राप्त आहे, कारण या दिवशी स्नान दान करण्याची वेळ मानली जाते. हिंदू धर्मात या पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त आहे. हिला माघ महिन्याची पौर्णिमा म्हणून माघी पौर्णिमा असे म्हटले जाते. या महिन्यातील प्रत्येक दिवस स्नानासाठी, पवित्र नद्यांमध्ये स्नानांसाठी आणि दानासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून आणि नंतर दान केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्यात येते. तर या दिवशी तुम्ही सुद्धा स्वतःला पवित्र करा. पवित्र कसं कराल? तर नदीमध्ये अंघोळ करून पवित्र होता येते. जर तुम्हाला नदीमध्ये अंघोळ करणे शक्य नसेल तर घरीच आपण गंगाजल मिश्रित पाण्याने अंघोळ करावी. याने आपले तीर्थस्नान पूर्ण होते. आता सध्या कुंभमेळा सुरू आहे आणि कुंभमेळ्यात सुद्धा बारा फेब्रुवारी माघी पौर्णिमेच्या दिवशी मोठे स्नान असते. तर आपल्याला जर नदीमध्ये कुंभमेळ्यात स्नान करता आले नाही, जमले नाही, तर आपण घरीच थोडेसे गंगाजल मिश्रित पाण्याने आपण स्नान करावे. त्यासोबतच आपल्या घरामध्ये ही वस्तू शिंपडून आपल्या घराला सुद्धा स्नान घालण्याची परंपरा करावी. आपल्या घराला आपली जी स्वतःची वास्तू आहे तिचे स्नान होते आणि मग ते सुद्धा पवित्र होते, शुद्ध होते. त्यातली नकारात्मकता किंवा कोणतीही वाईट ऊर्जा, वाईट शक्ती नष्ट होते. आता कोणती गोष्ट आपल्याला, कोणती वस्तू आपल्याला शिंपडायची आहे? तर मित्रांनो, तीन वस्तू किंवा दोन वस्तू यासाठी हव्यात. पहिली आहे गंगाजल, गोमूत्र आणि चिमूटभर हळद. तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्र एक चम्मच घ्यायचं आणि चिमूटभर हळद घ्यायची. याला व्यवस्थित याचं मिश्रण करायचं आणि थोडं पाणी टाकायचं आणि ते आपल्या संपूर्ण घरात भिंतींवर, सगळी कोपऱ्यांमध्ये, बाहेर जाऊन बाहेर शिंपडायचं भिंतींवर. याने घर पवित्र शुद्ध होते. आता भरपूर लोकांकडे गंगाजल नसते, मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस आपल्या घरातील शुद्ध पाणी घ्यायचं, त्यामध्ये गोमूत्र एक चम्मच आणि चिमूटभर हळद टाकायची आणि हे आपण आपल्या घरात शिंपडायचं आहे. आता आंघोळ करण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे गंगाजल नसेल तर एक चम्मच किंवा थोडंसं गोमूत्र तुमच्या आंघोळीच्या पाण्यात आणि एक चिमूटभर हळद टाकायची आणि त्याने आंघोळ करायची. याने सुद्धा पवित्र स्नान होते. तर नक्की मित्रांनो, तुमच्या घरामध्ये गंगाजल, गोमूत्र, हळद किंवा फक्त गोमूत्र आणि हळद शिंपडायला उद्या बारा तारखेला माघी पौर्णिमेच्या दिवशी विसरू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.